जेवण करून आपल्या घरापर्यंत जायचं आहे. निवडणूक लागल्यानंतर बऱ्याच लोकांनी आमच्यावर शंका व्यक्त केल्या की शिवसेना काय करणार आहे. जमीन बेचने वालों से हमने दोस्ती नहीं की, वरना वक्त के पहले अमीर हो जाते. हम एक साथ दो नशा नहीं करते, वरना वक्त के पहले फकीर हो जाते. आम्ही उद्धव साहेबांनाही सांगून आलेले लोक आहेत. ज्यावेळेस शिवसेना पक्षाचा निर्णय चुकीचा झाला त्यावेळेस उद्धव साहेबांना सांगून येणारे लोक आहेत आम्ही. हे जे लोक आज उभे आहेत, जे आमच्या पक्षाच्या मूळ पक्षाच्या गोष्टी करतायत, तर उद्धव साहेबांना 20 आमदार घेऊन सांगून येणारा कार्यकर्ता मी आहे. त्यांना सांगितलं होतं आपण चुकीच्या मार्गाने गेलोय, गाडी रिव्हर्स ले लो, गाडी बाजू में ले लो. पण उद्धव साहेबांनी ते ऐकलं नाही आणि त्यांना सांगून आम्ही एकनाथ शिंदे बरोबर गुवाहाटीला गेलो. आणि आज हे आम्हाला गद्दार म्हणताय. मग तुम्ही मूळ शिवसेनेचे आहेत का? 15 दिन पहिले तुम्ही भाजप होता दोन्ही, करण आप्पा बी तू बी. 15 दिवस पहिले तुम्ही भाजपचे होते आणि तुम्ही आम्हाला गद्दार म्हणू शकता काय? तुम्ही आम्हाला बदनाम करू शकतात काय? अरे आम्ही जे लोक आहेत 35-35 वर्ष कष्टा घालून.